नमस्कार. वसंत वैभव. गॅलरीतील एकुलत्या कुंडीतील रोपावर थोडी नवी पालवी फुटली. सुक्या पानातील फुलांच्या पुडीत रंगगंधाची मोहने थोडी टवटवू लागली. आड्याशी घरटे बांधणाऱ्या चिमण्यांची किलबिल कचऱ्यासकट थोडी वाढू लागली. माझ्या मनावरचा पक्षी निष्पर्ण फांदीवर बसून क्षीण शीळ घालू लागला. वसंत आला, खरेच वसंत आला. त्याच शिळेची लय पकडून तेच गुणगुणत डबा आणि पर्स घेऊन मी तराण्याच्या अंतऱ्यासारखी जिन्यावरून रस्त्यावर आले गाडी गाठण्यासाठी. रस्त्याच्या लहान मोठ्या फांद्यांवरचा तो माणसांचा गजबज गजबज, लगबग, बहर येणाऱ्यांचा, जाणाऱ्यांचा, रेंगाळणाऱ्यांचाही तो झेपावणारा दर्प, खानावळींचा, मुताऱ्यांचा, काळ्या धुराचा, गर्दीचाही, त्या कर्णकर्कश शिट्या रिक्षांच्या, मोटारींच्या, मालमोटारींच्या, आगगाडीच्याही. माझ्या मनावरचा पक्षी गिरट्या घालीत केकाटू लागला. माझ्या मनावरचा पक्षी गिरट्या घालीत केकाटू लागला. वसंत कुठे गेला? वसंत कुठे गेला? माझ्या मनावरचा पक्षी गिरट्या घालीत केकाटू लागला. वसंत कुठे गेला? वसंत कुठे गेला? व्यापातापाच्या प्रचंड कठीण कवच बोगद्यातून मी दूरवर डोळे लावून राहते. वसंताचे तुकडे कुठे जमलेत का पाहते. पण नंबर वाढलेल्या डोळ्यांना दूरचे मागचे काही दिसतच नसते. पण नंबर वाढलेल्या डोळ्यांना दूरचे मागचे काही दिसतच नसते, काही दिसतच नसते. अशी ही कवयित्री इंदिरा संत यांची वसंत वैभव ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.